वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील मानेदादा यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे व सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज शिंत्रे.
इचलकरंजी शहरामध्ये महापालिकेच्या वतीने दर्जेदार रस्ते तयार करण्यात येतात, पण शहरातील 4च दिवसांपूर्वी तांबेमळा परिसरामध्ये नवीन रस्ता करण्यात आला होता. हा रस्ता पुन्हा पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदण्यात आल्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होऊ लागलाय. महापालिकेचा भोंगळ कारभार सध्या चव्हाट्यावर आला आहे. इचलकरंजी शहर स्वच्छ सुंदर दिसावं व खड्डेमुक्त व्हावं या दिशेने सध्या जात आहे. महापालिकेच्या वतीने शहरातील ज्या ठिकाणी रस्ते खराब झालेत त्या ठिकाणी नवीन रस्ते, दर्जेदार रस्ते करण्याचं काम करण्यात येतंय. तांबेमळा परिसरातील असणाऱ्या पाण्याच्या टाकीजवळ नवीन रस्ता तयार करण्यात आलाय. हा रस्ता 4 दिवसांपूर्वी केला आहे, पण महापालिकेचा अजब कारभार पाहायला मिळाला. रस्ता करण्याच्या आधी पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदायचा होता, पण नवीन रस्ता केल्यानंतर महापालिकेने पुन्हा पाईपलाईनच्या कामासाठी हा नवीन रस्ता खोदलाय. त्यामुळे नागरिकांतून तीव्र संताप व्यक्त होतोय. आधीच महापालिकेकडून खड्डेमुक्त इचलकरंजी कधी होणार असा सवाल केला जात होता, पण नवीन रस्ते करायचे ते पुन्हा पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदायचे हा गोरखधंदा महापालिकेनं सुरू केलाय. रस्ता करण्यापूर्वी पाण्याची पाईपलाईन दुरुस्ती का केली नाही असा सवाल सुजाण नागरिक विचारत आहेत. महापालिकेच्या वतीने शहरातील बऱ्याचशा भागामध्ये नवीन रस्ते करण्यात आलेत, तर त्यातील काही रस्ते पुन्हा खोदल्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होतोय. महापालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. हा रस्ता पुन्हा खोदून लाखो रुपयांचा रस्ता पुन्हा चुराडा करण्याचं काम महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी करतात. रस्ता करण्यापूर्वी अधिकाऱ्यांना याची जाग नव्हती का? पाणीपुरवठा विभागाला जाग आली नाही का? नवीन रस्ता उभारण्याचं नवीन साधन महापालिकेनं केलं आहे. महापालिकेच्या व राज्य शासनाच्या निधीतून हे रस्ते केले जातात, त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या करातून हा रस्ता केला जातो. अशा प्रकारे महापालिका रस्ते करून उकरून पैशाचा चुराडा का करत आहे असा सवाल नागरिक विचारत आहेत. रस्ता खुदाई केल्यामुळे काही नागरिकांनी महापालिकेच्या आयुक्तांकडे तक्रार केली आहे. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.